नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. जसजशा निवडणुका जवळ येत आहे तसे पुढील काही महिन्यात राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तीव्र होणार आहे. या पार्श्वभूमीवर पक्षांतराचे वारेही जोर धरू लागले आहे. यामध्येच आता राष्ट्रवादी काँग्रेसला पुण्यात मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शेखर पाचुंदकर आणि रांजणगाव देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षा व माजी जिल्हा परिषद सदस्या स्वाती पाचुंदकर यांनी मुंबईतील भाजप मुख्यालयात अधिकृतपणे भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. मात्र या पक्षांतरानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. या प्रवेशाद्वारे शिरूरमधील स्थानिक राजकारणात भाजपची पकड अधिक मजबूत झाल्याचं मानलं जात आहे. तसेच या प्रवेशामुळे पुणे जिल्ह्यात भाजपच्या संघटनात्मक ताकदीत लक्षणीय वाढ होणार आहे. एवढंच नाही तर पक्षप्रवेशानंतर बोलताना शेखर यांनी कोणाचेही नाव न घेता राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांच्यावर निशाणा साधला. त्यांनी संघटनात्मक दुर्लक्ष, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा आणि नेतृत्वातील तटस्थतेवर अप्रत्यक्ष टीका करत भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं म्हटलं आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या तोंडावर होत असलेल्या या पक्षप्रवेशामुळे भाजपला पुणे जिल्ह्यात आघाडी घेण्यास मदत होणार आहे. कार्यक्रमात इतर काही स्थानिक नेते व पदाधिकाऱ्यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे राष्ट्रवादीला लागलेली घसरण पाहता आगामी काळात राष्ट्रवादीचा एकेकाळचा बालेकिल्ला आता भाजपचा बालेकिल्ला होईल का हे आगामी निवडणुकांमधून कळेल. मात्र यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.